शेती परवडत नसल्याने वृद्ध शेतकऱ्याने शेती काढली विक्रीला. बांधावरती शेती विक्रीचं बॅनर चर्चेचा विषय. अंतर्गत मशागतीसाठी एकच बैल असल्याने अवताला स्वतःला जुंपून घेत सुरू आहे काम. शेती करणं परवडतही नाही असं म्हणत लातूर जिल्ह्यातील औसा तालुक्यातील नागरसोगा गावच्या वृद्ध शेतकऱ्यानं आपलं शेत विक्रीला काढलंय. शेताच्या बांधावर या शेतकऱ्यानं शेती विक्री करण्यासंदर्भात बॅनर देखील लावला असून मागील तीस दिवसांपासून पावसाचा खंड आहे. उसनवारी करून पेरणी केली, मात्र आता अंतर्गत मशागतीसाठी पैसे नाहीत. त्यामुळे शेतकऱ्याला आपल्याकडे असलेल्या एका बैलासोबत स्वतःला जुंपून घेण्याची वेळ आली आहे. शेती परवडत नाही, त्यामुळे आपण शेती विक्रीला काढल्याचं शेतकऱ्याने यावेळी सांगितलंय.
सोयाबीन पेरलो होतो, पेरला कर्ज काढूनच, सारखं कर्ज फुलाले, मला काहीच मदत मिळाली नाही. मग त्या ती अर्धा एकर जमीन गेल्या तळ्यात, ती काय भेटलं नाही, कॅनेलमध्ये गेली आहे. आता सध्या मी शेती बैला संगट माझी मी स्वतःच वर्ताव करता. सोयाबीन पेरला ह्या कर्ज काढूनच, शिया ही ती लोकांच्या घेऊन कोणाच्या.
मग आता पीक वाळले का?
हा, पीक वाढलं काय.
मग आता शेत का बरं विकला मग?
मग का करा, देणं झालं लोकांचं, देणंच लईच पिडलं, देणं लईच झालं.
मग शेती एकटीच करता का, लेकर बायको नाहीत का?
लेक बायको मरून गेली आहे, बायको लय दिवस झालं मरून. एक पोरगा आहे तर ते असंच कामाला चालले कुणकडे. मग इथं को- कोण बघतील, कोण करतील?
मग आता सरकारला काय विनंती आहे?
सरकारला फक्त मला काहीतरी मदत करावी सरकारनं, माझी ही काय.
पुन्हा एकदा कोळपणीसाठी अवताला शेतकऱ्यानं बैलासोबत स्वतःला जुंपून घेतल्याचा प्रकार लातूर जिल्ह्यात समोर आलाय. त्यातच आता शेतीच परवडत नसल्याने या वृद्ध शेतकऱ्यानं शेतीच विक्रीला काढली आहे. मायबाप सरकारनं काहीतरी मदत करावी अशी आर्त हाक शेतकऱ्यानं दिली आहे. शेतकऱ्याच्या या हाकेला सरकार कसा प्रतिसाद देईल हा प्रश्न निर्माण झाला आहे. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.